टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sachin Bhaiya Pawar का?
हा बोलतोय.
हा सर, ते आपल्याला एक अडचण होती हो इथं. उपळे तुम्हाला बोलतोय इथं बार्शीपासनं.
कुठून? बार्शी उपळ्या.
हां,
बर.
ते आपण काय केलंय इथं वैरागमधील ती इंदिरा पॉलिटेक्निकल आहे का, तिथं आपण ॲडमिशन घेतलं होतं, आपल्याला त्यांनी घ्यायला लावलेलं.
हां. बर.
मग त्यांनी घ्यायला लावलं, मग आपल्याला नव्हतं म्हणजे करायचं नव्हतं, पण त्यांनी घ्यायला लावलं म्हणून घेतलं आणि पुन्हा मग आपण फी बी भरली त्यांची.
बर.
आपल्याला ते स्कॉलरशिप यायची होती, पण स्कॉलरशिप आता माझी फर्स्ट आले आहे ते काय एक हप्ता आलाय, पहिला हप्ता आलाय, पण ती दिना गेली ती.
बर.
आपण ह्यांची फी पूर्ण भरली.
आता कम से कम आता दुसरी तिसरी कंप्लेंट तुझी आहे. सगळ्यांची स्कॉलरशिपची पेमेंट, स्कॉलरशिपचीच कंप्लेंट आली माझ्याकडे.
हां,
काय विषय काय त्याचं?
ती स्कॉलरशिपच देत नाही ही कॉलेज.
कसं काय, काय विषय?
कागदपत्र काय करते ती ही गोड पहिल्यांदा जे ॲडमिशन घ्यायला लावते ती, आणि पुन्हा आता आपल्याला कागदपत्र काढायचे म्हणलं मग सगळी फी भरा म्हणते ती.
हां हां. हां हां.
आणि फी भरली का मग आपली स्कॉलरशिप यायला चालू झाली का मग पुन्हा ही कागद आणा ती कागद आणा म्हणून सांगते ती आणि देत नाही ती फी.
हां.
आता माझी पहिला हप्ता पडलाय, पण दिना गेले ते.
बर. हां. बर.
हां
पहिला हप्ता पडलाय.
हां, पहिला हप्ता आलाय आपला. मग तिथे म्हणलं होतं काय मदत होईल का.
हां. नाव काय तुझं पूर्ण बाळा?
वैभव मधुकर शेंडगे.
वैभव मधुकर शेंडगे.
हां
बर. बार्शी उपळ्याचा आहे का तू? बार्शी तालुक्यामधला?
हां, बार्शीच्या अलीकडे आपलं तुळजापूरपासून 25 किलोमीटर आहे.
बरं. कुठलं कॉलेज आहे?
तिथं वैरागमधील इंदिरा पॉलिटेक्निकल.
इंदिरा पॉलिटेक्निक का?
हां
First year, second year?
हां, सेकंड इयरला होतो, घेतलं होतं ॲडमिशन.
सेकंड इयरला घेतलं होतं ॲडमिशन.
हां,
बरं.
मग ते आपलं आता स्कॉलरशिप आली आहे पहिलं, पण ती काही म्हणते ती का ही आणा ती आणा, असं फिरवा फिरवी करायला लागली.
स्कॉलरशिप फॉर्म भरले का तू?
हो, सगळं आपलं सगळं झालंय, स्कॉलरशिप बी पडली हो पहिले.
बर.
हां, पहिला हप्ता पडलाय आपला सगळा, पण दिना गेली ती.
का बरं देण्यात झाले तर?
काय की लय विद्यार्थ्यांची ह्याच्यात.
काय कारण काय? का जाणून बुजून द्यायचं नाही त्यांना?
हा
का तुझं काय तर इश्यू असेल ना, काहीतरी फॉर्म नसेल, काहीतरी कुठल्या तर फॉर्ममध्ये भरलं नसेल, कुठं तर फॉर्म डॉक्युमेंट कुठं दिलं नसेल, त्याच्यामुळे असं करतात का?
नाही नाही नाही, पण आपली फी ह्यांच्या अकाउंटला पडली हो शाळेच्या, त्याच्यामुळे दिना गेली ती.
अरे दाद्या, स्कॉलरशिप त्यांच्या अकाउंट त्यांच्या त्यांच्या कसं काय त्यांच्या अकाउंटला पडते तर?
आपण ह्यांनी पहिल्या वर्षी पडली ह्यांची, म्हणजे पहिल्या वर्षी जी पडली ह्यांच्या अकाउंटला पडली ती.
बर.
हां, आता पुन्हा चालू झाली ह्यांच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटला पडाय.
बर.
हां, असं आहे.
बरं.
हां, म्हणून म्हणलं होतं काय होईल का मदत.
कोण आहे तिथलं कॉलेजचं प्रिन्सिपल?
प्रिन्सिपल शिंदे म्हणून आहे सर. गणेश झाबरे झाबरे झांबरे.
त्या कॉलेजमध्ये तू शिकतो, तुला सुद्धा माहित नाही कोण आहे म्हणून विचारला दुसऱ्या कोणाला? कोणाला विचारतोय तू?
नाही, ती प्रिन्सिपल मी बी एक वर्ष होतो इथं.
अरे दाद्या, कुणाला विचारला तू होता?
नाही, मित्र आहे होय.
ते मित्र पण त्याच कॉलेजमध्ये आहे का?
हां, इथं जाऊ कॉलेजमध्ये जाऊ आता.
त्याचे पण पडले नाही?
हां, त्याची पडली आता, त्याची पडली अकाउंटला.
त्याच्या अकाउंटला पडले का?
हां. माझी फक्त, हां, असं माझी ह्यांच्या शाळेच्या अकाउंटला पडली.
पडले का? बर.
हां.
शाळेच्या अकाउंटला पडले का?
हां.
बर. मग ते तुझ्या सोबतच्या मित्राच्या त्याच्या अकाउंटला पडले, मग तुझं का बरं पडलं नाही? तुझं काय चुकीचं काम केलंस तू?
नाही, आपले सगळे क्लिअर आहे म्हणजे सगळे कागदपत्र ह्यांना आपण ABCD form सगळं भरून दिले त्यांना.
बरं, हां.
हां. आता बघत आता ही उद्या या परवा या म्हणते ती फक्त.
उद्या या परवा या असं म्हणतात का?
हां.
कशाबद्दल या म्हणतात असं?
हे काय की त्यांना म्हणलं मी ते आपले ऑनलाईन दिसते ना, आपलं ते आधार पासवर्ड आणि ते टाकला का आपली स्कॉलरशिप पडलेली ऑनलाईन दिसते, त्यांना दाखवतो तरी ती म्हणते तशी म्हणते ती.
हां. मग तू कॉलेज का बरं सोडलंय मग?
ते हे नको वाटलं हो पुन्हा.
हां,
नको वाटलं.
नको वाटलं?
दुसरीकडे घ्यायचं होतं.
आई वडील काय करतात?
म्हणजे इथे शेती जाई.
शेती किती एकर आहे?
हां, 9 एकर 10 एकर, 9-10 एकर.
9 एकर, पहिले 10 एकर, नंतर 10 एकर.
नाही म्हणजे 9 एकर आहे, पण ती एकर आता घेतलेला आहे, पण अजून नाही झाला कागद.
बर
हम्म.
बर बर. आणि दुसरी एक गोष्ट, हॅलो,
हां.
शाळा का तिथलं कॉलेज का सोडलं मला तू?
ती आपल्या इथं गौडगावला घ्यायचं होतं, कृषी डिप्लोमा करायचा होता.
मग दुसरीकडे पण घेतलं नाही?
दुसरीकडे घेतलं की झालाय कम्प्लीट.
झालंय कम्प्लीट का?
हां.
मग ते काय तर मुद्दामून देत नसेल, तू इथलं कॉलेज सोडून तिकडे गेला असेल म्हणून.
आता काय त्यांची त्यांना
असं काय तर नाटकं करत असेल, तिथलं कॉलेज सोडून तू तिकडे गेलाय म्हणून जाणून मुद्दाम.
काय म्हणते तरी बोलता हो तुम्ही त्या ह्यांच्या प्राचार्य संग त्या.
शिंदे सर, गणेश सर आहेत म्हणून.
मग त्या कॉलेजमध्ये गेलाय का तू आता? तू
हां, इथं अलीकडे त्यांचं लंच टाईम झाला आहे, जेवायचा टाईम झाला
मग आता आहेस का समोर तुझ्या?
आहे. समोर नाही तर जेवायला लागले, मग समोर गेले कॉल करतो मग तुम्हाला त्यांचं.
किती वेळा गेला समोर गेला?
हां, तरी 10
आता लंच टाइम आता नसतो, 2 वाजता असतो, 1 वाजता लंच टाइम.
10 10 मिनिटं लागते, 10 मिनिटं, 10 मिनिटं.
लंच टाइम आता असतो का 2 वाजता असतो?
त्याने आताच केलाय.
आता गेले का लंच टाइमवर?
हां,
बरं.
एकला केलाय, आता अर्धा तास झालं इथं येऊन.
हां,
एकला केलेला आहे त्यांनी.
1ला गेले का?
हां
म्हणजे अर्धा तास त्याचा लंच टाइम असतो त्यांचा.
हां, आता उघडतो थोड्या वेळात.
बरं.
हां, कॉल करतो तुम्हाला.
हां,
कॉल करतो ते समोर गेले.
जे सांगतो टोटली सगळी गोष्ट तुझी खरी आहे का?
हां,
जे बोलतोय सगळीच गोष्टी खरी आहे का मित्रा तुझी?
हॅलो. होय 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 होय
हां,
होय.
अच्छा, बर.
हां,
आता दुसरीकडे कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलाय मला तू?
इथं गौडगावला कृषी डिप्लोमा चालू आहे.
गौडगाव का गौडगाव?
गौडगाव.
गौडगाव.
हां, झाला कंप्लीट यंदा या वर्षी.
गौडगाव का गौडगाव?
गौडगाव.
अच्छा अच्छा, हां.
हां
मी इकडे व्हायरल आलो, केल्यावर फोन लावा.
बर.
हां,
हां.
मग तिथं चालू आहे का कॉलेज?
झालं की यंदा, म्हणजे लास्ट वर्ष होतं, झालं पेपर. हां.
बर. मला वाटलं की तू पहिले तिकडचं पण कॉलेज काय जाणून बुजून सोडलं आणि आता कॉलेज करायचं नाही म्हणूनच फक्त काय स्कॉलरशिपसाठीच कॉलेज करतोय वाटलं.
नाही नाही नाही, तसं नाही.
स्कॉलरशिप किती पडते?
स्कॉलरशिप आता पण आपण ह्यांना 40,000 रुपये भरलं होतं. आपल्या कागदपत्र दिना गेलती ना, त्याच्यामुळं एकदम भरा म्हणले 40,000 रुपये.
बर बर बर.
हां
मग तुम्हाला स्कॉलरशिप किती पडते?
हां, स्कॉलरशिप आता मित्राला पडले 9,000 रुपये.
9,000 पडते का?
हां, 9,000 रुपये म्हणजे पहिला हप्ता ह्याचा पडला आहे 9,000 रुपये.
बर बर.
हम्म.
अच्छा अच्छा. हॅलो, ठीक आहे दादा, काय टेन्शन नको घेऊ.
हां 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 हां
आता मी काय सांगतो माझा एक
हां.
कॉलेजचा आता लास्ट इयर झालं तुझं ना, एक्झाम दिला का?
एकदम म्हणजे दिलेला आपण, पण आपण फर्स्ट सेकंड इयरला होतो, सेकंड इयरमधनं सोडलंय ते.
सेकंड इयर पासून ना?
सोडलं हो.
का बरं?
ती आपल्याला नाही जमनाच गेलो हो.
म्हणजे
जमना म्हणजे नको वाटलं पुन्हा.
कळलं नाही तुझं मला.
नको वाटलं वा.
काय नको वाटलं?
हे काय ते हे इंजिनिअरिंग.
अरे मग मी बोलले, मी विचार केलेला तेच खरं आहे मग. हा? असं कुठं असते का रे दादा? आई वडील तुझे शेतकरी आहेत ना?
हा.
एवढं मेहनत करून शिकवतो आणि तू असं करतो येड्यासारखं?
नाही, ते मेळ खायना गेला ना, आपलं सेमेस्टरचं पेपर असते ती बॅक पडायला लागलं.
हां.
हां, पुन्हा बॅकला बी ह्यांना पुन्हा पैसे द्यावं लागते तर.
हा.
हां, असा हिशोब आहे लागला.
आई वडील काय म्हणत नाही तुला?
हा.
रिकामी आणले ना? रिकामी आणले ना?
आई वडील काय म्हणत नाही का?
नाही म्हणते ती की, पण आता त्यांचं काय ती ना अशी नादी लावते ती ना.
आई वडील काय बोलत नाही का?
नाही ती हो, म्हणजे असं काय नाही तर बोलत.
हां.
हं.
काय काय?
नाही तू.
अच्छा. मग काय सोडून तुला काय पटांगणात सोडून दिली का?
नाही.
हां.
नाही नाही.
असं करू नकोस हं. शाळा शिक मित्रा. कुठे काय तुला मदत लागल्यास सांग, मदत करू तुला मी.
हां हां.
हां. आणि ते सर आल्यावर लवकर फोन कर मला.
बरं बरं, ठीक आहे.
हां. आई वडील जे सांगतात ते चांगल्या पद्धतीने वागवत जा.
होय हो.
असं काय चुकीचं काम करायचं नाही मित्रा.
नाही, चुकीचं नाही काम, पण ती हे असं झालं हो, तिकडलं झालं कंप्लीट ते कृषी डिप्लोमा.
बर.
हां, परत आता हे ह्यांच्यापासून अशी काय म्हणजे द्यायला लागली जरा जरा.
बर बर.
आपले पडलेली फी नाही गेली ती. हां.
ठीक.